बाजारात भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने भाजीपाला सर्वसामान्यांच्या आवाक्यात आला आहे. सध्या बाजारात टोमॅटो, वांगी यांची आवक मोठी झाली आहे. त्यामुळे टोमॅटो 10 रुपये किलो तर वांगी 15 ते 20 रुपये किलो दराने मिळत आहे. भाज्यांचे दरही उतरले आहेत. मेथी, शेपू, कांदापात, शेवगा, अंबाडी, पालक यांचे दर प्रति पेंडीमागे 10 रुपये आहेत. काही दिवसांपूर्वी रडवणारा कांदा 20 रुपये आणि 25 रुपये किलो दराने मिळत आहे. लसूण 100 रुपये 1.5 किलो आहे. यापूर्वी लसूण 400 रुपये किलो होती. आता लसूणाचे दर पडले आहेत.
आणि गिराक नाही. असल्या पावसात आम्ही बसलोय, तर शेतकऱ्यांनी काय करायचं? तर माझी एक इच्छा अशी आहे की महिना अखेर आहे आणि मार्च एंडिंग आहे, त्याच्यामुळं गिराक बी कमी आहे. आणि हाय असं माल आणायचं, तोडायचं, बाजारात बसून विकायचं, इकडे तेवढं विकायचं आणि परत घेऊन जायचं टेम्पो भरून.
लसूण कांदा कसा आहे?
लसूण कांदा आहे की आता 20 रुपये कांदा विकायला लागल्यात, 25 रुपये काय काही चांगला कांदा विकायला लागल्यात. बटाट्याचा बी दर पडलेला आहे. मग या वांग्याचा दर पडलं तर सगळ्याचा दर पडतं, एवढं लक्षात ठेवायचं नागरिकांनी. काय आणि आज माझी मुलाखत सी न्यूजमध्ये घ्यायला लागल्यात बारगीर साहेब, त्यांना अभिनंदन माझं. एक शेतकऱ्याच्या अंतकरणातून त्यांना न्यूजवाले काका शेटेंना बी आशीर्वाद लागेल. प्रत्येक मुलाखत माझी सी न्यूजला असतात काय, आणि सी न्यूज बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.